ग्रामदैवत श्री म्हसोबा उत्सव कमिटी दत्तवाडी आयोजित भव्य अखिल दत्तवाडी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा 2024 ही अनिकेत मांगडे यांनी जिंकून चांदीची गदा पटकावली व रोख 31,000, तर द्वितीय क्रमांक पैलवान मामा तरंगे यांनी मिळवला. त्यांना 21,000 रुपये रोख व ट्रॉफी प्रदान करण्यात आली. बक्षीस वितरण समारंभ माननीय मुरलीधर मोहोळ व माननीय आमदार रवींद्र धंगेकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, दत्तवाडी येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी आयोजक पै निलेश गायकवाड, मारुती मते, सोनू चव्हाण, उमेश म्हस्के, विवेक कदम, बाळासाहेब साठे, सिद्धार्थ भोसले, राजू जाधव, सम्राट लाड, मंगेश जाधव, अमित येवले आदी मान्यवरांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवर, पैलवान आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना संस्थापक पैलवान निलेश गायकवाड यांनी गेली 14 वर्ष हा उपक्रम राबवित असून दरवर्षी प्रतिसाद वाढत आहे असे सांगितले. निलेश गायकवाड, आज जी कुस्ती स्पर्धा झाली त्याविषयी काय सांगाल?
आज जी स्पर्धा आली त्या स्पर्धेला संपूर्ण पुणे जिल्ह्यातनं सगळ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आपल्या स्पर्धेत 150 ते 200 खेळाडू खेळले. त्याच्यामध्ये पावसाचं तर आमच्यावर एक संकट होतं, पण आमच्या म्हसोबारायांनी ते संकट आमच्यावरचं नाहीसं केलं. आज 150 पोरांच्या कुस्त्या इथं होऊन सुद्धा आज अनिकेत मांगडे हा इथं विजयी झाला. आमच्या सर्व ग्रामस्थांनी घेतलेली मेहनत, आमच्या सर्व ट्रस्टींनी, पदाधिकाऱ्यांनी, समस्त दत्तवाडीकर, अखिल दत्तवाडी उत्सव कमिटीने घेतलेली मेहनत आज फळाला आली आणि चांदीची गदा ही अनिकेत मांगडेला आज या मैदानात मिळाली.
नावानं.